मी ज्येष्ठ शिवसैनिक आहे. मी 18-22 वर्षापासून शिवसेनेलाच मतदान करतो.
मग आता शिवसेना तर दोन आहे ना, शिवसेनेत धनुष्यबाण तर एकनाथ शिंदे
हे गद्दारला मतदान नाही करायचे आम्हाला. हे गद्दार आहे.
ती पण ते म्हणते आम्ही बाळासाहेबांचे विचार शिवसैनिक आहे.
काय बाळासाहेबांचे गु खाऊ राहिली.
आणि आम्हाला धनुष्यबाण पण भेटला म्हणते.
धनुष्यबाण.
त्या निवडणूक आहे, खासदार म्हणून कोण व्हायला तुम्हाला आवडेल?
इम्तियाज जलील साहेब.
शिवसेना दोन आहेत ना, मग शिवसेनेचे भुमरे साहेब पण आहे धनुष्यबाणचे.
शिवसेना दोन आहे, एक निष्ठावंतांची आणि एक गद्दारांची.
चालू आहे, कोण खासदार होईल?
कोण झालं पाहिजे तुम्हाला असं?
कोण झालं पाहिजे?
हा महाराष्ट्र गद्दारांना कधीही थारा देत नाही. आजपर्यंत ज्या महाराष्ट्रात ज्यानं गद्दारी केली तो मातीत मिळालेला आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला आहे आणि या निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर संभाजीनगरमध्ये चौरंगी लढत होणार असल्याची चर्चा सध्या ग्रामीण भागासह शहरामध्ये सुद्धा जोर धरू लागले. त्यामुळे आपण आज गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील आठवडे बाजारामध्ये पाहू की सध्या जिल्हाभरामध्ये लोकसभेला कोणाची हवा आहे. निवडणूक आहे, खासदार म्हणून कोण व्हायला तुम्हाला आवडेल?
इम्तियाज जलील साहेब.
का बरं इम्तियाज जलीलच का बरं?
ते गरिबोची मदत लई करू लागले. बँकेतून पैसे काढून दिले त्यांनी. बँक झाले होते ना ते, त्याच्यातून पैसे काढून दिले.
छत्रपती संभाजीनगर लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहे, यामध्ये कोण खासदार होईल असं तुम्हाला वाटतं?
चंद्रकांत खैरे साहेब.
का बरं?
त्यांचे पहिले कार्य चांगलं आहे आपल्या भागात.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार कोण होईल?
चंद्रकांत खैरे.
का बरं?
कारण जुन्या उमेदवार आहे आणि शिवसेनेचे असल्यामुळे.
शिवसेना दोन आहेत ना, मग शिवसेनेचे भुमरे साहेब पण आहे धनुष्यबाणचे.
शिवसेना दोन आहे, एक निष्ठावंतांची आणि एक गद्दारांची. निष्ठावंतांची शिवसेनेला मतदान होईल.
चालू आहे, कोण खासदार होईल?
कोण झालं पाहिजे तुम्हाला असं?
कोण झालं पाहिजे?
भुमरे साहेब.
का बरं?
सध्या हे चालू आहे, भुमरे साहेब वरची लाट चालू.
लोकसभा की निवडणूक चालू चालू प्रचार चालू है. औरंगाबाद का खासदार कौन होना?
इम्तियाज जलील.
क्यों?
बहुत अच्छा इंसान है, गरीबों के लिए लड़ रहा है. लोकसभा के अंदर 545 सवालों के जवाब दिया है और औरंगाबाद जिले के अंदर अगले 5 साल में अच्छा डेवलप होगा, इसकी हमारे को उम्मीद है. 5 साल में तो किया उन्होंने काम, पर आगे भी काम अच्छे करेंगे, उनको हमको भरोसा है उन पर.
सध्या छत्रपती संभाजीनगर लोकसभेचा बिगुल वाजलेला आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोण विजय होईल असं तुम्हाला वाटतं?
खैरे साहेब होईना असं वाटतं बा आम्हाला.
का बरं?
हा.
का बरं?
काय नाही, ते असं शेतकऱ्याचं एका हिशोबानं भाजप चालत नाही. त्या हिशोबानं शेतकरी लायकीचं भाजप सरकार नाही. त्या हिशोबानं आम्ही सांगतो खैरे साहेब यावं बा.
वरती कोणाची सरकार आली पाहिजे तुम्हाला असं वाटतं?
आम्हाला तर राष्ट्रवादी काँग्रेस सेनेत उद्धव गटात.
लोकसभेचं मतदान चालू आहे सध्या, निवडणूक चालू होणार आहे, 13 तारखेला मतदान आहे. कोण खासदार होईल तुम्हाला असं वाटतं?
कोण होईल? हो, यांच्या दोन्ही दोन भुमरे नाही तर मग जलील.
imtiyajjalil किंवा भुमरे होतील असं तुम्हाला वाटतंय?
या दोघात.
का बरं?
का बरं? भूमिका आहे त्याची.
नगर जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे दोन गट झाल्यानंतर प्रथमच लोकसभेची निवडणूक होत आहे. या निवडणुकीमध्ये कोणत्या शिवसेनेचा विजय होईल असे तुम्हाला वाटते?
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा विजय होईल, कारण की हा महाराष्ट्र आहे. गद्दारांना कधीही थारा देत नाही. आजपर्यंत ज्या महाराष्ट्रात ज्यानं गद्दारी केली तो मातीत मिळालेला आहे. त्यामुळं हेच निवडून येणार, आपले खैरे साहेब हेच निवडून येणार, यात काही शंका नाही.
लोकसभेच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे, तुम्हाला कोण खासदार व्हायला आवडेल?
चंद्रकांत खैरे.
का बरं?
चंद्रकांत खैरेच व्हायला पाहिजे.
का बरं? त्याचं कारण तर असेल.
माणूस चांगला आहे.
मी ज्येष्ठ शिवसैनिक आहे. मी 18-22 वर्षापासून शिवसेनेलाच मतदान करतो.
मग आता शिवसेना तर दोन आहे ना, शिवसेनेत धनुष्यबाण तर एकनाथ शिंदेना भेटलं,
हे गद्दारला मतदान नाही करायचे आम्हाला. हे गद्दार आहे.
ती पण शिवसेना ते म्हणते आम्ही बाळासाहेबांचे विचार शिवसैनिक आहे
काय ते बाळासाहेबाचे गु खाऊ राहिली ती.
आणि आम्हाला धनुष्यबाण पण भेटला म्हणते.
धनुष्यबाण भेटून द्या, आमची मशाल राहणार आहे ती पक्की.
तुम्ही किती वर्षापासून मतदान करता?
मी 22 वर्षापासून मतदान करतो.
मतदान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या म्हणजे चंद्रकांत खैरेंनाच का करणार?
कारण ती ओरिजिनल शिवसैनिक आहे, शिवसेना आहे ती, म्हणून आम्ही त्यांनाच करणार आहे.
आणि नरेंद्र मोदी तर म्हणतात असली शिवसेना एकनाथ शिंदेची म्हणून.
नरेंद्र मोदी बी असाच आहे तो. त्याने काय केलं शेतकऱ्यांसाठी हो? काहीच केलं नाही ना. कांदा बी परदेशात पाठवू राहिला तो त्यांचा गुजरातचा, महाराष्ट्रातला कुठं पाठवू राहिले?
आणि मग आता तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल?
आपलाच खैरे साहेबाच्या आणि शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे म्हणजे राष्ट्रवादी, शरद पवारची, काँग्रेस यांच्या कमीत कमी 35 ते 36 जागा निवडून येणार.
छत्रपती संभाजीनगरवर पुन्हा एकदा भगवा फडकणार असं तुम्हाला वाटतं का?
हो, 100% फडकणार आहे.
13 मे रोजी छत्रपती संभाजीनगर मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यामध्ये चंद्रकांत खैरे, संदीपान भुमरे, इम्तियाज जलील व हर्षवर्धन जाधव यांच्यात चौरंगी लढत होणार आहे. दरम्यान या निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे आता सर्वांचे लक्ष वेधून आहे. पहिल्यांदा शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी थेट लढतही छत्रपती संभाजीनगरमध्ये होत आहे. ठाकरे गटाचे खैरे की शिंदे गटाचे भुमरे की दोघात तिसरे पुन्हा जलील अथवा जाधव, कोण छत्रपती संभाजीनगरचा खासदार होणार याबाबत तुम्हाला काय वाटते हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा.